संकष्टी चतुर्थीची कहाणी. पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला. त्याच्या राणीचं नाव होतं सुगंधा देवी. त्याच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते, पण त्याच्या पोटी संतान नव्हते. राजाने खूप दान धर्म केला, पण तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही. राजा राणी उदास झाले. ते तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी गणेशाची आराधना करावयास सांगितले. संकष्टी चतुर्थीचे व्रत करा असे मार्गदर्शन केले. राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. राणीला अतिशय आनंद झाला. राजा राणीनं जाणकारास व्रताची माहिती विचारली. जाणकाराने सांगितलं की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकष्टी म्हणतात. व्रत करणाऱ्यांनी या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तिळाचे उटणे लावून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, श्री गणेशाचे नामस्मरण करावे, दूध फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी. अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्व शीर्ष म्हणावे. दुधाचा अभिषेकही करावा. लाल गंध लावावे. तांबडे फूल अर्पण करावेत. 21 दुर्वांची जोडी व शमीपत्रे व्हावीत. धूप दीप लावून 21 मोदकाचा नैवेद्य दाखवावा. आरती करावी. मंत्र पुष्पांजली करावी. मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावयाची, ओवाळणी करावयाची. मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करायची. भोजन प्रसाद ग्रहण करायचा. हे संकष्टी चतुर्थीचे व्रत 4, 7, 11 किंवा 21 वेळा करायचे. राजा राणीने या व्रताचे शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणाने हे व्रत पूर्ण केले. श्री गणेशाच्या कृपा प्रसादाने त्यांना पुत्र झाला. त्या पुत्राचे नाव कार्तवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सफल केले. तसेच आपले कार्य सफल हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.